हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पोटभरीचा असा नाश्ता दाखवणार आहे. पोट भरणारच, पण त्याचबरोबर हा नाश्ता खूप पौष्टिकसुद्धा आहे. मुलं आवडीने खातील, मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही करू शकता. थंड झाल्यावर सुद्धा तितकाच चविष्ट आणि रुचकर लागतो. घरातल्या कोणत्याही डाळीपासून तुम्ही हा पदार्थ करू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओला लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि छानशी कमेंटसुद्धा करा. तर चला जास्त वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीकडे वळूया. इथे पाहू शकता तुम्ही, मी डाळ घेतली. ही डाळ कोणाला ओळखू आली पाहिल्या पाहिल्या ते मला नक्कीच कमेंट करून सांगा आता, कारण की बऱ्याच जणांना वाटतं असेल की ही मुगाची डाळ आहे, पण तसं नाही आहे, ही मटकीची डाळ आहे आपली. आणि ही डाळ मी 1 ते 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. मटकीची डाळ किंवा मुगाची डाळ भिजत घालताना खूप जास्त वेळ लागत नाही, ती पटकन भिजली जाते. आणि नाश्त्यासाठी सकाळी लवकर उठून जर तुम्ही भिजत घातलीत तरी अगदी झटपट होणारा नाश्ता होऊन जातो मग. किंवा तुम्ही जर दुसरी कोणतीही डाळ घ्यायची असेल तुम्हाला तरी घेऊ शकता, फक्त आधी भिजत घाला मग. आता ही डाळ बघा छान अशी भिजलेली, मी तुम्हाला तोडून दाखवते परत. बघा मस्त भिजलेली ही डाळ. आपण पाणी नाही घालायचं आहे जरासुद्धा, अजिबातच पाणी न घालता ही आधी मिक्सरला छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. अजिबात ओबडधोबड वगैरे वाटायची नाही आपल्याला, छान अशी बारीक वाटायची आणि आरामात वाटलीसुद्धा जाते. आता ही डाळ मी एका बाउलमध्ये आधी काढून घेते. इथे बघा एक मोठा कांदा अगदी बारीक कट करून घेतलेला आहे आणि मोठा कांदा घेतला आहे मी. तुमचा जर लहान असेल तर तुम्ही 2 घेतलेत तरी चालेल, पण कांदा घालायचाच आहे. त्यानंतरनं कढीपत्त्याची पानं कट करून घेतलेली आहेत. कढीपत्ता खरं तर सगळ्यांसाठीच चांगला असतो, त्यामुळे तो खाल्ला गेला पाहिजे. कट करून घेतला की मग तो संपूर्ण खाल्ला जातो. आता बघा शेंगदाण्याचा कूट घातला आहे मी, भाजलेले शेंगदाणे होते त्याचा कूट घातला आहे. त्यानंतरनं तीळ घालायचे आहेत आपल्याला. ओवा घ्यायचा आहे, हातावरती क्रश करून ओवासुद्धा घालून घ्यायचा आहे यामध्ये. त्यानंतर हिरवी मिरची मिक्सरला वाटून घेतलेली आहे ती घालून घेऊया. यामध्ये थोड्या 2-3 पाकळ्या लसणाच्या सुद्धा घातलेल्या होत्या मी. आणि त्यानंतर बाकीचा लसूण जो आहे तो आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. तर आता हा लसूण मी आधी ठेचणार आणि त्यानंतरनं बारीक बारीक चिरणार अशा पद्धतीने, म्हणजे हा दाताखाली आला ना की छान लागतो, त्यामुळे मी असा हा लसूणसुद्धा ठेचून आणि छान बारीक कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतरनं मसाले घालायचेत. तर इथे बघा अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि 1 चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, ती घालून घेऊया आपण आधी.
त्यानंतर आपल्याला लाल तिखट 2 चमचे, गरम मसाला 1 ते 1.5 मोठा चमचा आणि हळद घ्यायची आहे, ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. बेसिक मसाले आहेत, खूप जास्त काही नाही आहे. आणि त्यानंतर हिंग घेतले बघा मी, तर हिंगसुद्धा आपल्याला घालायचे. तुमच्याकडे जर जिरा पावडर नसेल तर अख्खं जिरं घातलं तरीसुद्धा चालेल. आता इथे 1 चमचा भरून बेसन पीठ घेतलेलं आहे, 1 मोठा चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतरनं 1 चमचा नाचणीचं पीठ घेतलं आहे. तुमच्याकडे जर नाचणीचं पीठ नसेल तर नाही घेतलं तरी चालेल. आपण पौष्टिक धपाटे करतोय त्यामुळे मग मी नाचणीच्या पिठाचा सुद्धा वापर केलेला आहे. आणि त्यानंतरनं बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला एक 4 चमचे, 3-4 चमचे, जेवढं म्हणजे तुम्हाला जितपत करायचं आहे ना त्या हिशोबाने तुमच्या अंदाजे तुम्ही पीठ कमी जास्त करू शकता. जर पीठ जास्त घेणार असाल तर मग डाळ थोडी जास्त भिजत घाला आणि कांदासुद्धा जास्त घ्या. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण आणि हे छान मळून घ्यायचं आहे. मळून घेताना बघा एकदम पाणी घालू नका, कारण की आपण जी डाळ वाटून घेतली आहे ना तिच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी, बऱ्यापैकी ओलावा असतो, त्यामुळे व्यवस्थित आधी हे एकजीव करून घ्यायचं, मळून घ्यायचं आणि मग जशी आवश्यकता वाटेल तसं थोडं थोडं करूनच आपल्याला पाणी घालायचे. आता व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिलाच आहे आणि जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि काही तुम्हाला वाटलं तर मला कमेंट करून सजेस्ट करत जा. मी प्रयत्न करते आहे माझे व्हिडिओ लहान करायचे, पण काय होतं व्हिडिओमध्ये खूप डिटेल सांगावं लागतं आणि मला शॉर्टकटमध्ये सांगायला जमत नाही, असं वाटतं रेसिपी फसायला नको, तरी प्रयत्न करते आहे की आपला व्हिडिओ छोटा होईल याचा. तर ठीक आहे, असो. आता बघा मस्त पीठ मळून घेतलेलं आहे मी. हे पीठ आपल्याला खूप घट्ट मळायचं नाही आहे आणि खूप सैलसरसुद्धा मळायचं नाही आहे. जसं आपण नॉर्मली भाकरींचं पीठ कसं मळतो अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला हे पीठसुद्धा मळून घ्यायचे. आता बघा छान असं पीठ मळून झालं. यात तुम्ही भरपूर प्रकारच्या भाज्या वगैरे सगळं घालू शकता, पण मी घरामध्ये जर काही अवेलेबल नसेल आणि पटकनी करायचं आहे ना त्यावेळेस आपण ही रेसिपी करू शकतो, म्हणून मग असं दाखवलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेगवेगळ्या भाज्या वगैरे सुद्धा छान बारीक कट करून घालू शकता. आणि कोणत्याही प्रकारच्या डाळी तुम्ही घेतल्यात तरी चालेल, मिक्स डाळी घेतल्यात तरीसुद्धा चालेल. या निमित्ताने मुलांच्या पोटात भरपूर डाळसुद्धा जाते. आता बघा आपण भाकरीचा जेवढा गोळा घेतो ना त्यापेक्षा लहान असा एक गोळा घ्यायचा आहे आणि ह्याचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे आपल्याला. बहुतेक लोकं थालीपीठ म्हणतात, धपाटे म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. रुमाल जो आहे तो मी ओला करून घेतलेला आहे आणि रुमालावरतीच आपल्याला हे छान असं थापून घ्यायचं आहे. पातळ थापायचं, अजिबात जाड थापायचं नाही. जर तुम्ही जाड केलं तर मग खायला ते म्हणावं इतकं रुचकर लागणार नाही. शक्यतो जमेल तितकं पातळ असं थापून घ्या, एकसारखं थापा आणि सगळीकडनं.
मध्ये मध्ये जर हाताला चिटकायला लागलं तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे मग हाताला पीठ चिटकत नाही आणि व्यवस्थित असं पातळ थापता येतं. आता तुम्हाला दाखवते मी, बघा कितपत पातळ केलं आहे आपण. तुम्ही पाहू शकता अगदी आपली चपाती असते ना त्या पद्धतीने पातळ असं थापून घ्यायचं आहे हे. आणि मध्ये छानसं एक होल पाडायचं. आता पॅन गरम करत ठेवला होता मी, त्यावरती आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर तेल लावा, बटर लावा किंवा तूप, जे तुम्हाला सोयीस्कर वाटेल किंवा जे आवडेल ते लावा. त्यानंतरनं हे थालीपीठ यावरती अशा पद्धतीने घालून घ्यायचं आणि मध्ये जे होल आहे त्यामध्ये थोडंसं तूप सोडायचं आहे असं. आता दोन्ही साईडने आपल्याला थालीपीठ छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. वरची बाजू थोडी कोरडी झाली ना, अशी सुकली की मग त्याला थोडंसं तूप लावायचं आणि ती बाजू पलटी करून घ्यायची आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित असं दोन्ही साईडनी हे थालीपीठ भाजून घ्यायचे. खायला खरंच खूप छान लागतं. एकदा खाल्लं ना की असं वाटतं नेहमी चला आता नेक्स्ट टाईम वेगळ्या डाळीचं करून पाहूया. आणि एक हुरूपसुद्धा येतो करायला. मुलांच्यासुद्धा पोटामध्ये जातात डाळी आणि भरपूर प्रकारच्या भाज्या वगैरे, त्यामुळे नक्कीच अशी थालीपीठं करत जा. बरं, सेपरेट भाजी करायची गरज पडत नाही आणि टिफिनच्या वेळेत झटपट होणारी रेसिपी आहे, त्याला काहीसुद्धा वेळ लागणार नाही. डाळ वाटायला कितीकसा वेळ लागणार आहे असा, आणि एक कांदा तर चिरायचा आहे. बाकी नॉर्मल जसं आपण पीठ मळतो तसं पीठ मळून धपाटे करायचे ते. इतर वेळेस टिफिनसाठी भाजी चपाती करायला जेवढा वेळ लागतो ना त्याच्या अर्धासुद्धा वेळ आपल्याला ह्या गोष्टीसाठी लागणार नाही. आणि एक खाल्लं तर लहान मुलांचं पोट आरामात भरतं. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने करून पहा आणि वेगवेगळी पीठं अजून ॲड केलीत तरी चालेल, ज्वारीचं किंवा तांदळाचं वगैरे. तुमच्याकडे जी कोणती पीठं अवेलेबल असतील ना त्या पिठांपासून तुम्ही करू शकता. तर चला बघा, मस्त असे आपले थालीपीठ झालेले आहेत. संपूर्ण थालीपीठ याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचेत आणि गरम गरम खायला खरंच खूप छान लागतात. थंड झाले तरीसुद्धा मस्तच लागतात. यासोबत तुम्ही मेयोनीज, दही, चटणी, केचप कशासोबतही खाऊ शकता. शेंगदाण्याच्या चटणीसोबतसुद्धा खूप कमाल लागतात. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहते. तोपर्यंत बाय.